खरं तर बघा, तर मी तुमची जरा 2 मिनटं एक्स्ट्रा घेतो, कारण की हा प्रश्न जो तुम्ही विचारला आहे तो मला नाही वाटत की म्हणजे असं एका मिनिटात त्याचं उत्तर देत आहे. पहिली गोष्ट म्हणजे तरुण म्हणून मला हे वाटतं की मागच्या 10 वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीने जे काही या देशामध्ये चालवलेलं आहे ते मला बिलकुल एक मतदार म्हणून, तरुण मतदार म्हणून पटत नाही आहे. कारण की जास्त इतर मुद्दे तर भरपूर आहेत, पण माझ्या पोटापाण्याचा विषय असलेला रोजगाराचा मुद्दा हा इतका सर्वात महत्त्वाचा विषय आहे की मोदीजींनी सांगितलं होतं 2 करोड रोजगार ते दरवर्षी देणार तरुणांना. आम्ही ते बघून मागच्या वेळेला त्यांना मतदान केलं, पण ते 2 करोड रोजगार म्हणजे आता 10 वर्षामध्ये जवळजवळ 20 करोड रोजगार व्हायला पाहिजे होते, त्यातला एकही रोजगार त्यांनी आम्हाला काही दिलेला नाही आहे. त्याच्यानंतर दुसरा म्हणजे आम्ही आमच्या घरामध्ये आता हे रोजगार नाही म्हटल्यावर आम्ही आमची घरं कशी चालवायची, ती आम्ही चालवतोय कशी बशी, तर तिकडे तरी किमान महागाई कमी असावी, ही आमची सर्वसामान्यांची भूमिका आहे. आणि त्यामध्ये सुद्धा मोदीजी असे फेल ठरले आहेत की मोदीजी तिकडे सुद्धा महागाई कमी करण्यात पूर्णतः अपयशी ठरले आहेत. दिवसेंदिवस जीवनावश्यक वस्तू, मग ते त्याच्यात मेडिसिन्स असो किंवा आपलं खाण्यापिण्याच्या वस्तू असो, सर्वांचे भाव एकदम गगनाला भिडले आहेत, सिलेंडरचे भाव गगनाला भिडलेले आहेत. हे सर्व असताना आमचं असं मत आहे की या ठिकाणी आता बदल हा झालाच पाहिजे, कारण की प्रत्येक पातळीवर जर देश पातळीवर बघायचं झालं, राष्ट्रवादाचा मुद्दा बघितला तर तिकडे सुद्धा चीन घुसखोरी करतोय, पाकिस्तान सुद्धा त्या ठिकाणी हे लोक तिकडे जाऊन बिर्याणी खाऊन येतात. म्हणजे आम्ही इकडे दुविधा मनस्थितीत आहे. तुम्ही एका ठिकाणी राष्ट्रवाद बोलता, मग हे तुम्ही अशा कशा गोष्टी करता, चीन आतमध्ये घुसखोरी करतो, अतिक्रमण करतो, ते कसं तुम्ही लक्षात येत नाही. आमच्या राज्यात आलं तर जी काही आता मागच्या काही 1-1.5 वर्षापूर्वी जी काही फोडाफोडी झाली, ते फोडाफोडीचं राजकारण एक तरुण म्हणून आम्हाला मान्यच नाही आहे, का की आम्ही ज्या मतदाराला मत दिलंय तो उमेदवार हा दुसऱ्या ठिकाणी जाऊन अक्षरशः तिकडे सरकार स्थापन करतो, त्या पक्षाला न जुमानता वर, आणि पक्षसुद्धा त्यांच्याकडेच दिला जातो. हे कुठेही आम्हाला न पटणारी गोष्ट आहे. म्हणून आम्हाला असं वाटतं की बदल हा झालाच पाहिजे आणि म्हणून महाविकास आघाडी हा आमच्यासमोर एक सक्षम पर्याय महाराष्ट्रात दिसतो आणि इंडिया आघाडी हा आम्हाला सक्षम पर्याय देशात दिसतो. आणि म्हणून त्यांचे उमेदवार म्हणून आम्ही भूषण पाटील जे आता काँग्रेसचे आहेत त्यांना आम्ही निवडून देण्याचं ठरवलेलं आहे. माझं मत मी त्यांनाच देणार आहे 100%.